नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेअंतर्गत भरपूर महिलांनी फॉर्म भरले होते आणि भरपूर जणांचे फॉर्म अप्रूव्हलसुद्धा झाले होते. जर तुमचा पण फॉर्म अप्रूव्हल झाला असेल तर काही दिवसातच लाडकी बहीण योजनेचे पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. परंतु तुमचे जे काय आधार कार्ड आहे ते बँकेला लिंक असणे गरजेचे आहे. जर लिंक असेल तरच तुम्हाला तुमचे पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. पण जर तुमचा आधार कार्ड बँकेला लिंक नसेल तर तुम्हाला पैसे मिळणार नाहीत. तुमचा आधार कार्ड बँकेला लिंक आहे की नाही ते कसं चेक करायचे ते तुम्ही तुमच्या मोबाईलमधून चेक करू शकता. तुमचा आधार कार्ड नक्की कोणत्या बँकेला लिंक आहे आणि जर लिंक नसेल तर काय करायचं ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि हां, जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपण गुगलवरती my Aadhaar dot U I A D I dot government dot in search करायचं आहे. त्याच्यानंतर सर्च केल्यानंतर तुम्हाला इथे लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला इथे तुमच्या आधार नंबर टाकायचा आहे. त्यानंतर कॅप्चा फिल करायचा आहे. त्यानंतर log in with O T पीवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक आहे त्यावर ओ टी पी येईल. जर आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक नसेल तर तुम्हाला आधार सेंटरमध्ये जाऊन तो लिंक करावा लागेल. ज्या मोबाईलला जो आधार कार्ड लिंक आहे त्या मोबाईलवरती तुमचा ओ टी पी येईल, तो ओ टी पी इथे टाकायचा आहे आणि लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता खूप सारे ऑप्शन येतील. तेथे तुम्हाला Bank Seeding Status हा जो ऑप्शन दिसतोय या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्ही पाहू शकता congratulation your Aadhaar bank mapping has been done असे येथे दिसेल. असं जर येत असेल तर तुमचा इथे कोणत्या बँकेला लिंक आहे ते तुम्हाला इथे दिसेल. इथे तुम्हाला तुमची बँकेचे नाव दिसेल. बँक सीडिंग स्टेटसमध्ये ॲक्टिव्ह असणे गरजेचे आहे. जर तुमचे जर ॲक्टिव्ह असेल तरच तुमच्या बँकेमध्ये लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा होतील. तर मित्रांनो, अशा प्रकारे हा व्हिडिओ होता. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.